बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. रस्त्यांचं डांबरीकरण, रंगरंगोटी, सजावट, फुटपाथचं सुशोभीकरण या सगळ्या कामांना आता वेग आलेला आहे. तर येत्या तीस सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होण्यास जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर नोव्हेंबर अखेरीस प्रवासी वाहतूक सुरू होणार आहे. याच संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे ते आता लवकरच उद्घाटन होणार आहे. येत्या तीस सप्टेंबरला जे आहे ही उद्घाटन होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आणि आपण याच विमानतळाच्या परिसरामध्ये आहोत. विमानतळाच्या गेट बाहेर जे आहे ते रस्त्यांचं डांबरीकरण असेल, फुटपाथचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर आजूबाजूला असलेल्या परिसराची स्वच्छता असेल आणि रंगरंगोटी असेल, हे होताना आपल्याला पाहायला भेटतंय. एकूणच येत्या तीस तारखेला विमानतळाचं उद्घाटन होणार आहे आणि याची पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी अंतिम टप्प्यात आपल्याला आलेली आपल्याला पाहायला भेटते. रस्त्याचं जे डांबरीकरण आहे ते जे आहे ते होताना आपल्याला पाहायला भेटतंय. एकूणच अनेक कामगार जे आहेत ते या ठिकाणी आपलं काम करताना पाहायला भेटतायत. येत्या तीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचा उद्घाटन सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे आणि या विमानतळ विमानतळाच्या उद्घाटनाकडे जे आहे ते संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि येत्या तीस तारखेला भव्य स्वरूपात या विमानतळाचा उद्घाटन सोहळा होणार असून नामांतराचा मुद्दा जो आहे तो जशास तसा असलेला आपल्याला पाहायला भेटतो. एकूणच या उद्घाटनानंतर विमानतळ प्रकल्पग्रस्तांची काय भूमिका असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.